तर जय शिवराय मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका व्हिडिओमध्ये, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण चाललो आहे ते म्हणजे द्रोणागिरी किल्ला करायला. आणि तुम्हाला तर माहिती आहे, याच्या अगोदर आपण उरणकोट केला होता. तर उरणकोटच्या जवळूनच जवळच हा द्रोणागिरी किल्ला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण द्रोणागिरी किल्ला करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर किल्ल्याची थोडक्यात माहिती सांगितली आहे, तर ते माहिती एकदा बघून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
दुर्गा त्याच्या जंगलाच्या जी रानवाट म्हणून
मंडळी, दोन मिनटं झाले ट्रेकिंग चालू करून. तर एक तास लागतो किल्ल्यावरती जायला. आणि आपण इकडून आलेलो, इकडून गाडी आपण तिथेच पार्क केलेली आहे. आमच्यावर एक दादा आलेले आहेत पालघर परिवारातले, तर ते गाडी घेऊन आलेले आहेत. तर चला, चढायला तर सुरुवात केलेली आहे. वाजलेत ते म्हणजे साडेबारा. तर बघू किती टाईम लागतो किल्ल्यावर जायला.
काही दहा मिनिटाच्या चढाईनंतर आपण एका अशा पॉईंटला आलो जिथे आपल्याला मारुतीरायाची हनुमंताची मूर्ती सुद्धा दिसते शिल्पामध्ये कोरलेली, ज्याला आता भगवा शेंदूर लावलेला आहे. तर त्याचं आपण दर्शन घेऊ आणि पुढे प्रस्थान करू ते थेट दुर्गाकडे. आणि इथे आपल्याला माहिती दिसते किल्ले द्रोणागिरीची. सह्याद्री प्रतिष्ठान अर्थात माहिती असेल दुर्ग संवर्धनामध्ये आहे. तर त्यांच्या मार्फत इथे माहितीचा फलक लावलेला आहे. संपूर्ण माहिती नाही वाचत आहे, परंतु हा किल्ला जर बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासून, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आता साधारणतः साडेतीनशे चारशे वर्ष आधीच आहे, परंतु त्याच्याही प्राचीन जर गेलो तर आठशे दहा किंवा बाराशे म्हणजे हजारच्याहून जास्त जुना हा किल्ला असणारा प्राचीन किल्ला आहे. तर ह्याच्यामध्ये चौल, त्याच्यानंतर कोनाड, सोपारा नाले म्हणजे आत्ताचा नाला सोपारा, इथपर्यंत सगळा सागरी व्यापार आणि बंदरातून व्यापार चालायचा. कारण उरण ह्याचं जुनं नाव बघायला गेलं तर आपल्याला कारंजा म्हणून हे बेट येतं. त्या कारंजाच्या बेटाचा उल्लेख नंतर पुढे उरण म्हणून झालेला आहे. त्याच्यानंतर बघायला गेलं तर सोळाव्या शतकामध्ये हा हा काही काळ किल्ला होता तो आदिलशहाकडे होता. आणि आदिलशहाच्या नंतर म्हणजे सतराशेच्या कालावधीमध्ये हा किल्ला पोर्तुगीजांचा वचपा काढण्यासाठी चार मार्च सतराशे एकोणचाळीस ला मानाजी आंग्रेंनी करंजा बेटावर चाळीस गलबतातून दोन हजार मावळ्यांना घेऊन हल्ला केला. म्हणजे चाळीस गलबत होती आपली मराठ्यांची, त्याच्यानी दोन हजार मावळ्यांनी ह्या बेटावरती, या करंजा बेटावरती, उरणवरती हमला केला या परिसरामध्ये. आणि तेव्हा जो आपण पहिला किल्ला जो कोट बघितला खाली उरणचा कोट, तो आपण मराठ्यांनी जिंकला आणि त्याच्यानंतर द्रोणागिरी किल्ला जिंकला आणि पुढे अठराशे मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. तर असा काहीसा संक्षिप्त आणि छोटासा हा याचा इतिहास आहे. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक आपण चित्र बघू शकतो. आणि किल्ल्यावरती वरती गेल्यानंतर आपल्याला काय काय आढळणार आहे त्या सर्व गोष्टी आहेत. पुढे आता आपण इथे मारुतीरायाचं दर्शन घेऊया आणि किल्ल्याकडे प्रस्थान करूया.
तर मंडळी आपण इकडून दहा मिनटं चढल्याच्या नंतरला या साईडला तुम्ही बघू शकता किल्ल्याचं पूर्ण माहिती फलक आहे आणि धनंजयनी थोडक्यात किल्ल्याची माहितीसुद्धा सांगितलेली आहे. आणि इथून पुढे आल्याच्या नंतरला इथे आपल्याला एक मारुतीचं मंदिर लागतं आहे. तर बघू शकता हे मारुतीचं शिल्प आहे. तर चला आता इथून आता पुढे इकडे आपण किल्ल्याकडे प्रस्थान करूया. तर चला आता. तर मंडळी रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी पब्लिक आहे किल्ल्यावरती. भरपूरसे पब्लिक आम्हाला उतरताना दिसत आहे, म्हणजे पब्लिक उतरत आहेत आणि आम्ही किल्ल्यावरती चाललो आहे. पावसाने थोडा होल्ड घेतलेला आणि पाऊस थांबलाच पाहिजे. तर चला धनंजय वगैरे गेले पुढे. तर चला आता जाऊ पुढे आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. किल्ला खूप छान आहे जो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे तो म्हणजे द्रोणागिरी किल्ला. तर चला आता. तर मंडळी इकडून आल्याच्या नंतरला या साईडला आपल्याला दोन प्राचीन अशा मूर्त्या दिसत आहेत दगडामध्ये कोरलेल्या, बघू शकता तुम्ही. ही विष्णूची मूर्ती आहे आणि ही मूर्ती आहे ती शंकराची आहे. कारण तुम्ही बघू शकता याच्या हातामध्ये एक डमरू दाखवा, डमरू आहे. तर आणि तिकडे त्रिशूलसुद्धा दिलेलं आहे. हे बघा जवळून बघाल तर तर ही शंकराची आणि ही विष्णूची मूर्ती आहे. तर अशा दोन मूर्त्या इथे वाटेच्या एका साईडला ठेवलेल्या आहेत. तर तर मंडळी इकडे त्या मूर्त्या आहेत. तर चला आता इकडून वर जायचं आपल्याला. आणि घाम चांगला निघतोय कारण वातावरणात थोडासा दमटपणा आहे, त्याच्यामुळे घामटा चांगलाच निघतोय. तर मंडळी थोडं पुढे आल्यानंतर या साईडला मार्किंग केलेलं आहे किल्ले द्रोणागिरी. तर भरपूर ठिकाणी असे आपल्याला दगडांवरती मार्किंग केलेले दिसतात, त्याच्यामुळे किल्ल्यावरती जाणं सोपं होतं. तर असे लक्ष ठेवून जायचं कुठे पण तुम्ही कुठल्या जंगलाच्या जंगलामध्ये जर ट्रेक करत असाल त्या सर्व गोष्टीकडे लक्ष ठेवायचं, कुठे मार्किंग वगैरे केलेलं आहे का. तर आता मगाशी आपण बघितलं तर दगडावरती मार्किंग केलेले होते. तर त्याच्यामुळे या सर्व गोष्टीकडे खास करून लक्ष द्यायचं. जर आपल्याला काही गोष्टी माहिती नसतील तर ह्या जेन्युइन गोष्टी आहेत ज्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जसं की दगडावरती मार्क असतील, अजून काही आजूबाजूला काही फलक वगैरे असतील तर त्याच्याकडे लक्ष ठेवायचं. तर चला जाऊ आता. म्हणजे धनंजय आणि दिलीप दादा आहेत. चला पोचलोच आता, थोडंसंच राहिलं आहे. आता इथे एक पुढे एक पोलीस चौकी येईल, ती चौकी पार केल्याच्यानंतर आपण किल्ल्यामध्ये एंटर करतो. तर चला. तर मंडळी ही चौकी आहे आणि चौकीच्या इथे बहुतेक बुरुजासारखं काहीतरी बांधकाम दिसतंय. तर चला जास्त टाईम थांबूया नको, कारण ती पोलीस चौकी आहे. परत आले वगैरे तर आपल्याला इथून पळवून नाही लावणार, पण व्हिडिओ करायला देणार नाही. अच्छा, हे तुम्ही बघू शकता किल्ल्याची तटबंदी आणि त्या तटबंदीच्या मधोमध आहे तो म्हणजे महादरवाजा. तर मंडळी हा मग जवळून थोडा हा किल्ल्याचा दरवाजा, ही किल्ल्याची तटबंदी संपूर्ण, आणि हा इथं तुम्हाला बुरुज दिसत आहे. तर चला तर दरवाजामधून आतमध्ये जाऊया. या साईडला दरवाजामधून आतमध्ये आल्याच्या नंतरला हे बघू शकता किल्ल्याची संपूर्ण तटबंदी, आणि हा येतो म्हणजे किल्ल्याचा महादरवाजा. तर महादरवाजा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे. आणि एक इथे एक विशिष्ट प्रकारची खाच केलेली आहे. ही खाच केलेली आहे की खाच पडली आहे ते काय समजत नाही आहे. आणि बघा लाकडी अडसर टाकण्याची जागा इथे दिलेली आहे, ही इथपर्यंत जास्त दिसते.
आणि हा इथे लाकडी असा वासा होत असेल आणि हा इथून असं इथं इथून असा दरवाजा होत असेल आणि त्याचा अडसड अडकवण्याची जागा या साईडला. तर तर मंडळी आपण ज्या ठिकाणी आहे हा बालेकिल्ल्याचा प्रदेश आहे, म्हणजे बालेकिल्ल्याचा भाग आहे. आणि हा जो दरवाजा तुम्ही बघत आहे हा बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे. आणि ही जी समोर जी तुम्हाला वास्तू दिसते हे चर्चचं बांधकाम आहे, जे पंधराशे पंधराशे पस्तीस साली बांधलेलं हे चर्च आहे. तर हे जे तुम्हाला समोर बांधकाम दिसतंय हे चर्चचं बांधकाम आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता बहुतेक वाड्याचे जोते वगैरे असू शकतात किंवा वाड्याचे हे खालचे जोते, इथे वाडा वगैरे काहीतरी होता असेल नक्कीच, कारण तिथून ते तिथपर्यंत संपूर्ण दरवाजापर्यंत ही वास्तू भिडलेली आहे किंवा सदरीची अवशेष असू शकतात. तर म्हणजे बाहेर किल्ल्यातून आतमध्ये आल्यानंतर ही इथं जे जोते दिसत आहेत, जी आपल्याला खालचा पायथा खालचे दगड जे दिसत आहेत, तर नक्कीच इथे सदर किंवा सदर असू शकते किंवा कारण हा बालेकिल्ल्याचा प्रदेश आहे, बालेकिल्ल्याचा भाग आहे. आणि समोर जे दिसतंय ते चर्च आहे. तर इथून इथं समोर ठेवलेलं आहे ते म्हणजे तोफ आणि तिला संवर्धन करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आणि ही संपूर्ण ही किल्ल्याची तटबंदी जी पुढपर्यंत भिडलेली आहे. तर चला आता आपण चर्चमध्ये जाऊया आणि चर्च आतून कशा प्रकारे ते पाहूया. तर मंडळी असे भव्य दिव्य चर्च जे पंधराशे पंचवीस साली पोर्तुगीजांनी बांधला होता. तर मंडळी आता आपण ह्या चर्चच्या आतमध्ये आलो आहे आणि सध्या इथे पूर्ण संपूर्ण घाण आहे, पण हे चर्च तुम्ही बघू शकता केवढं मोठं आहे आणि अडाढवी आहे आणि याला जागोजागी झरोके दिलेले आहेत. या साईडला घंटा बांधली जायची आणि हे चर्चचं गेट आहे आणि इथे काहीतरी लिहिलेलं आहे पण ते सपशेल दिसत नाही, दादाजी वगैरे असं काहीतरी लिहिलेलं आहे बघा, दिसतंय का? पण ते वाचायला जमत नाही, पण शेवाल पकडले त्याच्या पूर्णपणे. आणि हे जे भव्य जव्य जे तुम्ही वास्तू बघत आहे तरी ही चर्चची वास्तू आहे. जे दोन टाके दिसत आहे या टाक्यांना नावं दिले आहे गांगोनी आणि गिजोनी असे ही दोन टाके आहेत आणि या टाक्यांना नावं दिलेली आहेत ती म्हणजे गांगोनी आणि गिजोनी. तर अशा प्रकारे हे दोन टाकी आहेत आणि टाकी एकदम विशिष्ट पद्धतीचे आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता ना याच्यामध्ये असे फट टा झऱ्या मारलेल्या आहेत आणि इथे मध्ये असं विटांचं बांधकाम केलेलं आहे, म्हणजे दगडाचं बांधकाम केलं आहे, पण त्याच्यावरती आता जाळी टाकली आहे, पण टाक्यामध्ये पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आणि चला आता हे दोन टाकं पाहिल्याच्या नंतरला चर्चच्या मागच्या बाजूला आपण जाऊया आणि इकडे आपल्याला अजून काय पाहायला भेटतं ते बघूया.
तर मंडळी किल्ल्याची तटबंदी तुम्ही बघू शकता आणि या साईडला इथं वरती मारजंगी दिलेली आहे, जिथून तोफ डागून समोरच्या प्रदेशावरती मारा करता येऊ शकतो. तर मंडळी हे बघा, हे इथं जोते दिसत आहेत आपल्याला. तर हे वाड्याचे अवशेष आहेत. तर हे बघा या साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा चौकोनी इथून तसं इथपर्यंत नक्कीच इथे हे वाड्याचे अवशेष आहेत. आणि पाठीमागे आहे तो चर्च आणि मगाशी आपण बघितला तो ह्या साईडला तो हा बुरुज आणि ही संपूर्ण बालेकिल्ल्याची तटबंदी. तर चला आता थोडं टाकल्याची भाजी काढायचं काम चालू आहे, तिकडे जरा जाऊया चला. तर मंडळी तिथे महादरवाजा आहे आणि आपण या तटबंदीवरती आलेलो आहे. आणि ही तटबंदी तुम्ही इथून इथून अशी ही तटबंदी होती असेल. आणि या तटबंदीच्या मधला जो भाग आहे ज्याच्यावरून आपण चालतोय त्या प्रकाराला फांजी असा बोलला जातो, जे मी तारापूरच्या किल्ल्यामध्ये तसंच गोपालगडच्या किल्ल्यामध्ये सांगितलं आहे व्हिडिओमध्ये की हा जो भाग आहे त्याला फांजी असं बोललं जातं. या साईडला मारजंगी म्हणजे इथून तोफ तोफ लावली, समोरच्या दिशेला मारा करता येऊ शकतो. आणि या साईडला आहे तो म्हणजे बुरुज, तो आता आपण बघूया चला. तर मंडळी आपण या तटबंदीवरून आलेलो आणि हा जो भाग आहे हा बुरुजाचा भाग आहे. तर चला आता इथून आपण ह्या साईडला बघू शकता हे जे जोते वगैरे दिसत आहेत हे वाड्याचे जोते आहेत.
तर बरोबर काढून नाही तर आपली मेहनत फुकट जायची.
तर तर मंडळी हा पाण्याचं टाकं मगाशी आपण जिथे बघत ना पाण्याच्या टाक्याच्या बरोबर मागच्या साईडला एक वाड्याचे अवशेष आहेत जे आपल्याला इथे दिसत आहेत.
मस्त आहे पण किल्ला मला.
हे बघा हे वाड्याचे अवशेष, तिथून त्याचा एंट्रन्स आहे. आणि हे जे संपूर्ण वास्तू तुम्हाला दिसते, एक सेकंड, ही जी तुम्हाला संपूर्ण वास्तू दिसत आहे तर ही संपूर्ण जी तुम्हाला वास्तू दिसत आहे ही वाड्याची वास्तू आहे. आणि इथून एंट्रन्स तिकडे बहुतेक चौकोनी केलेलं आहे, म्हणजे तिकडे न्हाणीघर वगैरे असणार. आणि हा संपूर्ण वाड्याचे अवशेष, हा इथे बुरुज आणि हा आहे इथे किल्ल्याचा मुख्य दरवाजा जो ह्या साईडला आहे, जो आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. म्हणजे त्याची जी वरची कमान होती ती पुन्हा पडून गेलेली आहे. तर चला जाऊ आपण आता तो महादरवाजा पाहूया.
तर मंडळी हा आहे किल्ल्याचा दोन नंबर महादरवाजा. हा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. आणि हा त्याचा बुरुज. नक्कीच हा दरवाजा पहिला भव्य दिव्य असा होता असेल, पण त्याचे जे दगडी अवशेष आहेत त्या साईडला संपूर्ण असे विखुरलेले आपल्याला दिसत आहेत. हीच किल्ल्यांची परिस्थिती सध्या आहे की सरकार ह्याच्याकडे जरासं लक्ष देत नाही आहे. जाऊ दे, कितीही बोललं तरी काही फरक कुणाला पडणार नाही आहे. तर अशा प्रकारे हा किल्ल्याचा महादरवाजाचा दुसरा महादरवाजा आहे. तर याचं किल्ल्याचं ह्या साईडला लाकडी अडसर जो दरवाजाच्या मागे बॅक सपोर्टचं काम करायचं ते अडकवण्याची जागा इथे दिलेली आहे. आणि हा आहे तो म्हणजे किल्ल्याचा दुसरा दरवाजा. आणि किल्ल्याचा जो मुख्य महादरवाजा आहे तो इथून खालच्या साईडला आहे. तर तो आता आपण पाहूया, चला. तर मंडळी तुम्ही बघू शकता या साईडला संपूर्ण किल्ल्याची तटबंदी, हा इथे बुरुज. आणि जो महादरवाजा आहे तो गोमुख पद्धतीचा आहे. कारण तुम्ही बघू शकता किती आपण जवळ, जोपर्यंत आपण जवळ जात नाही तोपर्यंत आपल्याला महादरवाजा दिसत नाही. आणि महादरवाजा या बुरुजाच्या मागच्या साईडला आहे. तर चला आता इथून आपण खाली उतरूया. ही गोमुखी पद्धत आपल्याला जास्त करून मराठा स्थापत्य शैलीमध्ये जास्त पाहायला भेटतो. छत्रपती शिवाजी महाराजांची ही संकल्पना होती गोमुखी पद्धत. म्हणजे गोमुखी पद्धत ह्याच्या अगोदर मी भरपूर वेळा सांगितलेलं की गोमुखी पद्धत नक्की कशाला बोलतात. जेव्हा गाईचं तोंड ज्या प्रकारे वलतं त्या प्रकारे ही दरवाजाची रचना केलेली आहे की जोपर्यंत शत्रू पूर्णपणे दरवाजाला दरवाजापर्यंत पोचत नाही तोपर्यंत त्याला दरवाजे दिसत नाही आणि दरवाजावर डायरेक्टली मारा होऊ नये यासाठी या बो गोमुखी पद्धतीचा वापर केला जातो. त्याच्या दोन साईडला दोन बुरुज असतात आणि त्या बुरुजाच्या आतमध्ये महादरवाजा असतो. आणि या साईडला आपल्याला दिसत आहे संपूर्ण किल्ल्याची तटबंदी. आणि मित्रांनो हा बालेकिल्ल्याचा भाग आहे, हे तुम्ही पहिला आधी लक्षात घ्या. तर चला इथून आता जाऊया. ते एक झाड कोसळलं आहे, तर चला इथून आता खाली जाऊ, महादरवाजाकडे जाऊया. तर मंडळी हा आहे किल्ल्याचा मुख्य दरवाजा म्हणजे महादरवाजा. आणि हा किल्ल्याचा महादरवाजा आहे. इथून आतमध्ये आल्यानंतर इथे बघा खाली छिद्र दिसतंय पाण्याचा निचरा होण्यासाठी, जे इथून वरतून पाणी येतं त्या ह्या होळामधून बाहेर पडत असणार. आणि हे जे दरवाजाचं हे इथलं वरचं जे स्ट्रक्चर तुटलं आहे ते इथे खाली पडलेलं आहे, म्हणजे खाली ठेवलेलं आहे. आणि या महादरवाजामध्ये जी गणपतीची मूर्ती होती, गणेश मूर्ती, ती इथे इथे ठेवलेली आहे. आणि या ज्या आहेत या दोन साईडला दोन पहारेकऱ्यांच्या देवड्या आपल्याला दिसत आहेत, ज्या आता सुस्थितीमध्ये आहेत.
वाचल्याशिवाय किल्ला जातच नाही बघ. हा म्हणजे समजते ना, किल्ला फिरायला समजतो. आणि भूगोल पण वाचतो. आजूबाजूला कुठले लोक सांगितलं म्हणून मला माहिती कातकरी आदिवासी.
आणि ह्या साईडला ही गणपतीची मूर्ती आहे, ती महादरवाजामधली होती, ती सध्या आता इथे ठेवलेली आहे.
तीच मजा आहे खरं. आपल्या किल्ला त्याला तो मला माहिती तो पण बघून आलो.
आणि जो लाकडी अडसर अडकवला जायचा त्याची जागा ही बघा इथे आहे.
तुम्ही वाचलं पण तुम्हाला माहिती
म्हणजे इथून तो इथे असा लाकडी अडसर टाकला जायचा जेणेकरून हा दरवाजा पूर्णपणे बंद होईल. तर अशा प्रकारे हा संपूर्ण किल्ल्याचा हा महादरवाजा आहे.
केदार लिंगे त्यांचं ग्रामस्थ ग्रामदैवत.
तर नमस्कार मंडळी, ही द्रोणागिरी किल्ल्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि आता किल्ला उतरायला आम्ही सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, ही द्रोणागिरी किल्ल्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि हो, इतरांपर्यंत ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.